नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आषाढवध्य अमावस्या ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते, दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते. आपली sanatan vaidik संस्कृती आपल्याला प्रत्येकाविषयी, आपल्याला उपयोगी पडणाऱ्या प्रत्येकाविषयी कृतज्ञता दाखवायला शिकवते. दीप अमावस्या हा त्याचाच एक भाग आहे. म्हणजे बघा, आपण सूर्याला अर्घ्य प्रदान करतो. कशामुळे सूर्याला अर्घ्य प्रदान करायचे? तर सूर्य आपल्याला पाणी देतो, पाणी आपल्याला सूर्यामुळे प्राप्त होतं, त्यामुळे सूर्याविषयी कृतज्ञता दाखवायला आपण सूर्याला अर्घ्य प्रदान करतो. तसेच हे दीप जे असतात, दिवे जे असतात, हे दिवे आपल्याला तिमिराकडून, अंधाराकडून प्रकाशाकडे त्या ठिकाणी नेतात आणि त्यामुळे ह्या दिव्यांविषयी कृतज्ञता दाखवायचा हा दीप अमावस्येचा दिवस आहे. दीप अमावस्येविषयी जर अजून सांगायचं झालं तर आता श्रावण महिना चालू होणार आहे आणि त्यानंतर आपले सगळे सणवार त्या ठिकाणी चालू होतात. त्यामुळे या सणवारांमध्ये आपल्याला समयांची, दिव्यांची आवश्यकता भासते. त्यामुळे या दिवशी आपल्या घरातील सगळ्या समया दिवे स्वच्छ करून घ्यायचा पण हा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी सगळ्यात सुरुवातीला आपल्या घरातील समया दिवे सगळी स्वच्छ करून घ्यावीत, शुद्ध करून घ्यावीत. त्यानंतर आपल्या घरातील जर मातीच्या पणत्या असतील तर त्या पणत्या सुद्धा शुद्ध करून घ्याव्यात आणि त्यांची सगळ्यांची मांडणी एका चौरंगावर किंवा पाटावर करावी आणि त्यानंतर यामध्ये दिवे लावून त्या दिव्यांची आणि समयांची सगळ्या पूजा करावी. पंचोपचार पूजा या सगळ्या दिव्यांची आणि समयांची त्या ठिकाणी करावी आणि त्यानंतर फुलं वाहताना या दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांना जी फुलं वाहिली जातात ती बाभळीची पिवळी फुलं वाहिली जातात. त्या बाभळीच्या पिवळ्या फुलांचं विशेष महत्त्व त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवताना लाह्याचा नैवेद्य त्या ठिकाणी करावा आणि अशा प्रकारे उत्तम पूजा संपन्न झाल्यानंतर सगळ्या दिव्यांची प्रार्थना करावी. भोदीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः आरोग्यं देहि पुत्रांश ह्यवैदव्यं प्रयच्छ मे, अशी प्रार्थना करून उत्तम प्रकारची पूजा या सगळ्या दिव्यांची संपन्न करावी. शास्त्रामध्ये असं वर्णन येतं की दीप अमावस्येच्या दिवशी जर मनुष्याने दिव्यांची पूजा केली तर त्याला सुख शांती समाधानाची प्राप्ती होते. विशेष करून स्त्रियांचं सौभाग्य त्या ठिकाणी वाढतं. त्यामुळे दीप अमावस्येच्या दिवशी इतर काही गोष्टी न करता दिव्याची पूजा अवश्य त्या ठिकाणी आपण करावी. धन्यवाद. शुभम भवतु.